नमस्कार मंडळी, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी विशेष आज आपण गोडाचा पदार्थ तयार करणार आहे, तो म्हणजे शंकरपाळी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. त्यासोबत तुम्हाला मी बिझनेस टिप्स पण देणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि 125 ग्रॅम इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. मैदा आणि तूप मी तुम्हाला मोजून दाखवलेलं आहे. एक मोठं ताट घेतलं, त्यामध्ये मैदा ओतून घ्यायचा आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मीठ टाकायचं म्हणजे छान त्याला चव येते. आपण जे वितळलेलं तूप घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. मी थोडं बाजूला ठेवलं आणि पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने असं चोळून चोळून घ्यायचं आहे. अर्धा किलो मैद्याला 125 ग्रॅम इतकं तूप अगदी परफेक्ट माप आहे आणि यामुळे छान खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. सर्व मी पिठाला जे टाकलेलं होतं ते पीठ चोळून घेतलं आणि जे उरलेलं तूप आहे तेही संपूर्ण ह्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं हलक्या हाताने आपण सर्व तूप ह्या पिठाला लावून घेतलेलं आहे. अशी छान अशी मूठ ओळून बघायची, छान मूठ ओळली गेलेली आहे. परफेक्ट पीठ तयार झालं. आता मी तुम्हाला साखरेचं माप दाखवणार आहे. 250 ग्राम इतकी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. 125 ग्रॅम इतकं पाणी आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलं. आपल्याला अगदी गॅस कमीच ठेवायचा आहे. साखर वितळेपर्यंतच गॅसवर पातेलं ठेवायचं आणि चमच्यानं एकसारखं हलवत साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. याची आपल्याला पाक अजिबात तयार करायचा नाही आहे. पाणी मी थोडं कोमट झाल्यानंतर खाली उतरून घेतलं आणि छान साखर यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. छान वितळल्या गेलेली आहे. पाणी अगदी कोमट आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ नाही भिजवायचं. अगदी थंड झाल्यानंतरच बोट बुडेल इतपत पाणी कोमट पाहिजे. आपण ह्यामध्ये जे पाणी तयार करून घेतलेलं होतं ते पिठामध्ये टाकायचं. एकदम सर्व पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं. गरज असली तरच ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे, जे करून घेतलेलं आहे ते. आणि पीठ आपल्याला छान असं एकसारखं भिजवून घ्यायचं आहे. ह्यामुळे आपली शंकरपाळी खूप अगदी परफेक्ट तयार होतात.
अजून थोडंसं मी यामध्ये पाणी टाकत आहे आणि पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. पिठाचा आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. बघता क्षणी तुम्हाला मस्त असं खुसखुशीत पीठ दिसत आहे. ह्या पद्धतीने आपण पीठ जास्त मळायचं नाही, हलक्या हातानेच त्याला मिक्स करायचं आहे, म्हणजेच आपले शंकरपाळे छान तयार होतात. अगदी मी हलक्या हाताने पीठ भिजवून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने झाकण ठेवायचं, एक 10 मिनिटं पीठ आपल्याला भिजू द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर चेक करूया, पीठ आपलं छान भिजलेलं आहे. एक त्यामधला छोटासा गोळा घ्यायचा आहे. हातावर असा हलक्या हाताने आपण मळून घेतलेला आहे. मी इथे पोळपाटावर हलक्या हाताने असा गोळा तयार करून घेतलेला आहे. हे पीठ आपल्याला जास्त मळायचं नाही आणि असा हाताने मी इथे गोळा तयार करून घेतला आणि लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला ही शंकरपाळी जाडच ठेवायची आहे. अगदी हलक्या हाताने मी इथे त्याची चपाती लाटून घेणार आहे. याच्यात तुम्हाला कडा जरी चिरलेल्या दिसत असेल तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने शंकरपाळी छान तयार होतात. मी याची अशी चपाती लाटून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने जाड ठेवायची म्हणजे शंकरपाळी ही आपली छान तयार होते. मी इथे कटर घेतलेला आहे, त्याच्या कडा कडा कापून घ्यायच्या. चारी बाजूने मी इथे कडा कापून घेतलेल्या आहे. तुम्हाला हवी असेल त्या साईजची शंकरपाळी कापून घ्यायची आहे. मी अशी मध्यम साईजची शंकरपाळी कापून घेतली. या पद्धतीने मी इथे शंकरपाळी छान अशी कापून घेतलेली आहे. तुम्हाला शंकरपाळ्या काढून दाखवते. ह्या साईजच्या मी इथे शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहे. अगदी चौपट फुलतात अशी शंकरपाळी तयार होते. ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर ह्या दिवाळीला फराळाची ऑर्डर घ्यायची असेल तर संपूर्ण सामानाची यादी तयार करायची सर्वात आधी, आणि जिथे होलसेल दुकान असेल, शॉप असेल तिथून माल घेऊन यायचा, म्हणजे आपल्याला प्रॉफिट चांगलं मिळतं. तुम्हाला मी ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण बिझनेसबद्दल टिप्स दिलेले आहे, जाऊन नक्की बघा. तुम्हाला अजून दुसरी स्टेप पण दाखवणार आहे. एक गोळा घेतलेला आहे, थोडासा लाटून घ्यायचा.
पुन्हा फोल्ड करायचा. चारही बाजूने मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे शंकरपाळी आपली छान लेयर्स येतात आणि लाटून घ्यायची आहे. ही आपल्याला जरी कडा त्याच्या चिरलेला दिसत असेल तर काही हरकत नाही, जाड पद्धतीने अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे ह्या पद्धतीने आणि छान असे आपण याची शंकरपाळी कापून घेऊया. मी लहान होते तेव्हा एकदा शंकरपाळी करून बघितली होती आणि मी ती चुलीवर बनवलेली होती. इतकी चवदार आणि टेस्टी झालेली होती आणि छान अशी खुसखुशीत तयार झालेली होती. मी सुरुवातीला शंकरपाळीच बनवून बघितली होती, तेव्हा असे काही रेसिपीचे चॅनल पण नव्हते, तरीही ती मला छान जमलेली होती. तेव्हा या शंकरपाळ्या हलवायाकडं छान अशा खुसखुशीत मिळायच्या आणि काही लोक हलवायाकडं सर्व दिवाळीचं फराळ तयार करून घ्यायचे. शंकरपाळी टाकताना एका चमच्यामध्ये शंकरपाळी टाकायच्या <clears throat> आणि तेलामध्ये सोडायच्या, म्हणजे तेलही अंगावर उडत नाही आणि सर्व शंकरपाळ्या एकदाच आपण छान अशा तळून घेऊ शकतो. मी इथे तेल मध्यम ठेवलेलं आहे. मी इथे तेल एकदम मध्यम आचेवर ठेवलेलं आहे. अगदी आपल्याला कमी गॅसवर हे शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला चमचा अजिबात घालायचा नाही. एक साईडची शंकरपाळी तळून घ्यायची, त्यानंतर खालीवर करून अशी शंकरपाळी आपण तळून घ्यायची आहे. या शंकरपाळ्या आपल्याला अगदी कमी गॅसवरच तळायच्या आहे, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात आणि त्याला छान लेअर सुटते. तुम्ही बघू शकता शंकरपाळीला किती छान अशी लेअर सुटलेली आहे, छान तळली गेलेली आहे गोल्डन कलर येईपर्यंत. लवकरच काढायची, ती गरम असताना लवकरच काढायची, ती गरम असल्यामुळे नंतरही ती लाल होते. माझी सुरुवातीची बॅच थोडीशी लाल झालेली आहे. शंकरपाळी तळताना कढाई आपल्याला जाडबुडाचीच घ्यायची आहे, म्हणजे छान अशी तळल्या जाते. ह्या पद्धतीने मी दुसरी ही बॅच अशीच तळून घेतली. दुसरी बॅच आपण अशीच तळून घेतलेली आहे. बघू शकता अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. या पद्धतीने नक्की तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात रहा.
तर अशा पद्धतीने आपण आज शंकरपाळीची रेसिपी बघितलेली आहे. आवडल्यास jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला जी माहिती दिलेली आहे आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.